तुमच्या फ्रिजमधील हे 15 पदार्थ आहे विषारी. आजच फ्रिजमध्ये ठेवणे बंद करा, नाहीतर होऊ शकते नुकसान. 1. कलिंगड. कलिंगड कापले असो किंवा नसो, पण ते फ्रिजमध्ये ठेवणं खूप घातक ठरू शकते. साधारण तापमानात ठेवण्याऐवजी फ्रीजच्या थंड तापमानात कलिंगड ठेवल्यास कलिंगडातील अँटीऑक्सिडंट्स खराब होतात. त्यामुळे कलिंगड फ्रिजमध्ये न ठेवणं योग्य. 2. ब्रेड. फ्रीजच्या थंड तापमानात ब्रेड ठेवल्यामुळे ते एकदम कडक आणि सुकून जातात आणि पोटाचा आजार उद्भवू शकतो. त्यामुळे शक्यतो ब्रेड बाहेरच ठेवा. 3. बटाटा. फ्रीजचे तापमान बटाट्याच्या स्टार्चला ब्रेक करतं, त्यामुळे बटाटा गोड लागतो. फ्रीजमध्ये ठेवलेला बटाटा शिजवल्यास त्याने कॅन्सरसारखे मोठे आजार उद्भवू शकतात. त्यामुळे बटाटा फ्रीजमध्ये ठेवणं टाळा. 3. टोमॅटो. सगळेच खाद्यपदार्थ बनवण्यासाठी टोमॅटो लागतो, परंतु टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याची चव आणि रंग निघून जातो. थंड तापमानामुळे टोमॅटोची त्वचा लवचिक होते आणि त्यानंतर ते खाण्यायोग्य राहत नाही. 5. कांदे. कांद्यांना फ्रीजमध्ये ठेवण्याची चूक कधीच करू नका, कारण थंड वातावरणामुळे कांदे खराब होतात. कांद्यांना प्लॅस्टिक बॅगमध्ये ठेवल्यास ते हवेच्या कमतरतेमुळे खराब होऊन वापरण्यायोग्य राहत नाही. त्यामुळे शक्यतो कांदे हे हवेच्या ठिकाणी ठेवा. 6. केचप आणि सॉस. बहुतेक वेळा सॉस आणि केचपमध्ये व्हिनेगरचा वापर केलेला असतो, त्यामुळे त्याला फ्रीजमध्ये ठेवू नका. 7. कॉफी. कॉफीला हवाबंद डब्यामध्ये ठेवा. फ्रीजमध्ये कॉफी ठेवल्यास ती घट्ट होऊ शकते. 8. मध. मध हे नैसर्गिक पदार्थ आहे, त्यामुळे त्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची काहीही आवश्यकता नाही. 9. Olive oil. जर तुम्ही जेवण बनवण्यासाठी ऑलिव्ह ऑइलचा वापर करत असाल तर त्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची चूक करू नका. कमी तापमानामुळे ऑलिव्ह ऑइल बटरप्रमाणे घट्ट होते आणि त्याची चवसुद्धा खराब होते. 10. लसूण. लसणाला कधीच फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण लसूण फ्रीजमध्ये ठेवल्यास त्याला अंकुर फुटते आणि त्याची चव कमी होते. लसणाला नेहमी सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा. 11. तुळशीची पानं. तुळशीची पानं फ्रीजमध्ये ठेवल्यास सुकून जातात. या सुकलेल्या पानामुळे इतर पदार्थांनासुद्धा वास लागतो. त्यामुळे तुळशीच्या पानांना एका ग्लासात पाणी घेऊन त्यात ती ठेवा. अंडी. अंडी बाहेर ठेवली तर चालतात, परंतु ते एका आठवड्यात वापरात आणावी. पपई.
कापलेली पपई फ्रिजमध्ये ठेवू नये. पपई जास्तीत जास्त 8 तास फ्रिजमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर त्यात विषारी पदार्थ वाढायला लागतात. हे आरोग्यासाठी घातक आहे. 14. शिमला मिरची. शिमला मिरची ही अत्यंत पौष्टिक भाजी म्हणून ओळखली जाते, परंतु भाजी ताजी राहावी या उद्देशाने फ्रिजमध्ये ठेवली जाते, परंतु शिमला मिरची फ्रिजमध्ये लवकर खराब होते. लोणचे. वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे फ्रिजमध्ये ठेवून अनेकांना लोणचे खाण्याची सवय असते, परंतु हे आरोग्यासाठी घातक आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.